टेलिव्हिजनवरील सर्वात लोकप्रिय रियालिटी शो म्हणजे Bigg Boss. आजवर या शोमध्ये अनेक जोड्या बनल्या आणि तुटल्या, पण Bigg Boss पंधरा मध्ये जुळलेली एक जोडी लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याचं समजतंय. ही जोडी म्हणजे अभिनेता karan kundra आणि अभिनेत्री tejasswi prakash. दोघेही सोशल मीडियावर बरेच सक्रिय असतात आणि अनेकदा एकमेकांसोबतचे फोटो शेअर करताना दिसतात. सगळ्यात क्यूट कपल म्हणून दोघांकडे पाहिलं जातं. या वर्षात करण आणि तेजा लग्न करणार असल्याचे संकेत अभिनेत्रीच्या आईने दिले. यानिमित्त जाणून घेऊया त्यांच्या लव्ह स्टोरीविषयी. Bigg Boss हिंदीच्या सीझन पंधरा मध्ये karan kundra आणि tejasswi prakash यांची भेट झाली. दोघांची मैत्री झाली आणि कधी ही मैत्री प्रेमात बदलली त्यांचं त्यांनाच कळलं नाही. तसं पाहिलं तर करण आणि तेजस्वीच्या लव्ह स्टोरीचा मुख्य धागा Bigg Boss असल्याचे म्हणायला हरकत नाही. बिग बॉसमध्ये भेटण्यापूर्वी एकदा दोनदा त्यांची भेट झाली होती, पण खऱ्या अर्थाने ते या शोमध्येच समोरासमोर आले. तेजस्वीतील स्वतःचे मुद्दे स्पष्ट मांडणे आणि आपल्या हक्कांसाठी आवाज उठवणे अशा गुणांवर करण भाळला होता. तर सतत प्रोटेक्टिव्ह असणे, तिच्या प्रत्येक गोष्टी लक्षपूर्वक ऐकणे या वर्तनातून करणने तेजस्वीचं मन जिंकलं. अखेर त्यांची चांगली गट्टी जमली आणि हळूहळू त्यांच्यातील अंतर कमी होत गेलं. दोघेही एव्हाना प्रेमात पडले होते आणि याची सगळ्यात आधी करणला जाणीव झाली. शोमध्ये असताना अनेकदा त्यांची भांडणं सुद्धा झाली, पण ती मिटवायची कशी हे देखील दोघांना चांगलं माहीत होतं. शो संपल्यानंतर दोघे अनेकदा एकत्र स्पॉट झाले. त्यांनी कधीच आपले नाते कुणापासून लपवले नाही. त्यामुळे टेलिव्हिजन विश्वातील सर्वात लोकप्रिय जोड्यांमध्ये करण आणि तेजस्वीच्या नावाचा समावेश आहे. सध्या tejasswi prakash सेलिब्रिटी मास्टर शेफमध्ये दिसतेय, तर karan kundra लाफ्टर शेफमध्ये झळकतोय. दरम्यान सेलिब्रिटी मास्टर शेफमध्ये तेजस्वीच्या आईने हजेरी लावली होती. यावेळी तुमची लेक लग्न कधी करणार या प्रश्नाचे उत्तर देताना त्यांनी सांगितले की तेजस्वी याच वर्षात लग्न करणार आहे. यावर तेजस्वीने हसत हसत असं काही नाही असं म्हटलं, पण अलीकडेच तिने कोर्ट मॅरेज करणार असल्याचे संकेत दिले होते. त्यामुळे यंदा करण आणि तेजस्वी लग्नबंधनात अडकण्याची शक्यता आहे. तुम्हीही करण आणि तेजस्वीच्या लग्नासाठी एक्साइट असाल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेट्ससाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.